नमस्कार, गौरव प्रकाशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. अमरावतीत श्री संत गजानन महाराज पालखी मिरवणूक भक्तिभावात. श्री गजानन महाराज मंदिर, जीवन ज्योती कॉलनी, चैतन्य कॉलनीजवळ, जुना बायपास रोड, अमरावती येथून आज शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्री संत गजानन महाराजांच्या पवित्र पालखीचे भक्तिभावपूर्ण वातावरणात प्रस्थान झाले. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदंगाच्या निनादात आणि गणगण गणात बोतेच्या जयघोषात शहरातील विविध मार्गांवरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, पुरुष, युवक, बालक तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भक्तांनी फुलांची उधळण करत महाराजांच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली. पालखी मिरवणूक शांततापूर्ण व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. मार्गभर भजन, कीर्तन व आरतीमुळे परिसर पूर्णतः भक्तिमय झाला होता. मिरवणूक पुन्हा श्री गजानन महाराज मंदिरात परतल्यानंतर आरती व भजनाने तिची सांगता करण्यात आली. या पालखी सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाहून निघाला असून श्री संत गजानन महाराजांच्या कृपेने सर्व भक्तांचे जीवन सुख, शांती व समाधानाने भरून जावे अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. आपणास गौरव प्रकाशनची बातमी कशी वाटली, कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.